प्रत्येक समाजाचा सामाजिक स्तर हा नीतिमूल्ये व संस्कारावर आधारित असतो. विवाह सोहळा पार पडताना आर्थिक स्तरासोबतच सामाजिक स्तर पाहणेही हितावह असते. आयुष्याचा साथीदार शोधताना प्रत्येक गोष्ट पारखून पाहिली जाते. प्रत्येकाच्या सुखाची व्याख्या वेगवेगळी असते. जुना विचार, नवा विचार यामध्ये सामंजस्य राखणे महत्त्वाचे आहे. प्रत्येकाला आपल्या स्टेटसची काळजी वाटते, मात्र नीतिमूल्ये, संस्कार याकडे दुर्लक्ष केले जाते. नीतिमूल्ये व संस्कार मुलामुलींमध्ये रुजवण्याची गरज निर्माण झाली आहे. यासाठी सुसंस्कारित समाजासाठी पालकांनी मार्गदर्शन करणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन श्री दिलीप शिरढोणे सर यांनी केले. शाहू स्मारक भवन, कोल्हापूर येथे आयोजित भाग्यश्री वधूवर मेळाव्यात वधूवर व पालकांना प्रमुख पाहुणे म्हणून मार्गदर्शन करताना बोलत होते. महाराष्ट्रातील तमाम आदिवासी कोळी समाजाचा सर्वात मोठा भाग्यश्री आयोजित अडतीसावा वधूवर मेळावा रविवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर येथे संपन्न झाला. अध्यक्षस्थानी राजापूर वाडीचे माजी सरपंच वाल्मिक कोळी होते. स्वागत व प्रास्ताविक अमितकुमार कोळी यांनी केले. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये उज्ज्वल यश मिळवल्याबद्दल संकेत नारायण कोळी, व्यंकटेश नारायण कोळी, संकेत श्रीकांत कोळी यांचा तर शिवाजी विद्यापीठाच्या एमफॉर्म परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवून उत्तीर्ण झाल्याबद्दल कुमारी श्रद्धा दिलीप शिरढोणे हिचा सत्कार करण्यात आला. बसवभूषण आदर्श पत्रकार पुरस्कार मिळाल्याबद्दल दिलीप शिरढोणे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. सेवानिवृत्त पोलीस अधिकारी शत्रुघ्न कोळी, सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस निरीक्षक व कोळी जमातीचे अभ्यासक डॉक्टर मनोहर कोळी, एकनाथ सूर्यवंशी, शशिकांत कोळी, प्राध्यापक गीतांजली कोळी, सौ मोहिनी कोळी, छाया कोळी, नंदा कोळी, पांडुरंग कोळी, विलासराव मस्के, बाबासाहेब शिरगुरे, हेमंत कोळी, हिम्मत कोळी, संतोष कोळी, अरुण कोरे, इंजिनियर धीरज कोळी यांच्यासह कोळी जमात बांधव उपस्थित होते. मेळाव्यात एकोणसत्तर वधूवरांची नावनोंदणी झाली. वधूवर व पालकांची उपस्थिती लक्षणीय होती. संचालिका सौ हेमलता अरुण कोळी व अरुण बाजीराव कोळी यांनी वधूवर सूचक मेळाव्याचे आयोजन केले होते. आभार संतोष गोविंद कोळी यांनी मानले. स्वयंसिद्धी न्यूजसाठी विजयराज जगदाळे.